विशाखापट्टणममधील दमदार विजयानंतर भारतीय संघाने मोहाली कसोटीमध्ये देखील जोरदार सुरुवात केली आहे. भारतीय संघाला सामन्याच्या पहिल्या दिवशी मोहाली कसोटीमध्ये इंग्लंडच्या तब्बल 8 फलंदाजांना माघारी धाडण्यात यश आलं आहे आणि इंग्लंडला केवळ दिवसाअखेरीस 268 धावांपर्यंत मजल मारता आली आहे. इंग्लंडने नाणेफेक खरं तर जिंकला होता. ॲलिस्टर कुकने प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला, परंतु भारतीय गोलंदाजांनी अप्रतिम गोलंदाजीचा नजराणा पेश करत आज इंग्लंडचा नाणेफेकीचा निर्णय हा पूर्णपणे चुकीचा ठरवताना दाखवून दिला. इंग्लंडने सुरुवातीला ही संत सुरुवात केली होती, पण भारताला सामन्याच्या 10व्या षटकामध्ये उमेश यादवने पहिलं यश मिळवून दिलं. हमीदला टाकलेल्या बाउन्सरवरती हमीद हा स्लीपमध्ये झेलबाद झाला. त्यानंतर जो रूट देखील हा स्वस्तात माघारी परतला. जयंत यादवने जो रूटला अतिशय स्वस्तात पायचीत बाद करून माघारी धाडलं. त्यानंतर आर अश्विनने ॲलिस्टर कुकला यष्टीरक्षक पार्थिव पटेलकरवी झेलबाद करवलं. यष्टीरक्षक आज पार्थिव पटेलला सामन्यामध्ये संधी देण्यात आली आणि त्यांनी या संधीचं सोनं करत हा चांगला झेल टिपला. त्यामुळे इंग्लंडला पहिल्या सत्रामध्ये 4 बाद 98 धावांपर्यंत मजल मारता आली होती. तर दुसऱ्या सत्रामध्ये जेम्स वोक्स आणि दुसऱ्या सत्रामध्ये बेअरस्टो आणि जेम्स वोक यांनी चांगली फलंदाजी केली. त्यानंतर बेन स्टोक्सनी देखील चांगली साथ दिली होती. मात्र ही जोडी फोडण्यात देखील भारतीय गोलंदाजांनी यश आलं. रवींद्र जडेजाने यावेळी दुसऱ्या सत्रात चांगली गोलंदाजी केली आणि 2 विकेट्स मिळवल्या. संपूर्ण आज दिवसभरामध्ये भारतीय गोलंदाजामध्ये रवींद्र जडेजा, जयंत यादव आणि उमेश यादव या तीनही गोलंदाजांनी प्रत्येकी 2 विकेट्स मिळवल्या. तर मोहम्मद शमीने मोईन अलीला बाद केलं आणि अश्विनने ॲलिस्टर कुकला बाद केलं. दिवसाच्या अखेरीस इंग्लंडची धावसंख्या 8 बाद 268 अशी असून भारतीय संघ सध्या सामन्यामध्ये वरचढ ठरताना दिसतोय. सामन्याच्या दुसऱ्या दिवशी भारतीय संघ इंग्लंडला स्वस्तात तंबूत पहिल्या सत्रात बाद करून डाव 300 धावांच्या आतमध्येच डाव त्यांचा संपुष्टात आणेल अशी भारतीय चाहत्यांना आशा आहे आणि भारतीय संघ प्रत्युत्तरात चांगली फलंदाजी करून मोठी आघाडी घेईल अशी सर्वांना आशा बाळगली जाते. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta.com.